नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे. जवळपास 40-50 दिवस आपल्या हातामध्ये आहे किंवा त्यापेक्षाही कमी दिवस तुमच्या हातात असतील जेव्हा तुम्ही ही व्हिडिओ बघतायत. तर या कमीत कमी वेळामध्ये गणितामध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करावा आणि गणितात नेमकं पास कसं व्हावं. काही मुलांना असं वाटतं की फक्त गणितात पास होण्यासाठी काय करायचं आणि काही मुलांना असं वाटतं की गणितात आउट ऑफ मार्क मिळवण्यासाठी काय करायचं. तर या दोन्ही प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आहेत. तर मित्रांनो बघा, गणितामध्ये चांगले मार्क मिळवण्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट, गणितातल्या प्रत्येक प्रकरणातल्या प्रत्येक संकल्पना आपण नीट समजून घेतल्या पाहिजेत, प्रत्येक सूत्र आपल्याला माहिती पाहिजेत आणि त्याचबरोबर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे महत्त्वाचे प्रश्न येऊन गेलेत त्यांचा सराव आपला झाला पाहिजे. तर या दोन्ही गोष्टी तुम्हाला मित्रांनो एका ठिकाणी मिळतील. तर त्या कुठे मिळतील, तर आपलं ॲप आहे, ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवरती तुम्हाला मिळतील. प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही Creative Math Marathi हे ॲप डाउनलोड करू शकताय किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी ॲपची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. या ॲपवर तुमच्यासाठी एक स्पेशल कोर्स बनवला आहे. कोर्सचं नाव आहे इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा 2025. आणि या कोर्सची तसं बघायला गेलं तर कोर्सची प्राइस आहे 499 रुपये, परंतु आता सध्या परीक्षा जवळ आली त्याच्यामुळे ऑफर आहे आणि 399 रुपयामध्ये तुम्हाला हा कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. कोर्स कसा परचेस करायचा हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे, कारण कोर्स परचेस करताना बऱ्याच मुलांना अडचणी येतात. तर या कोर्समध्ये काय आहे ते आधी समजून घ्या, नंतर तुम्हाला वाटलं तर हा कोर्स परचेस करा, कारण यूट्यूबवरती सुद्धा व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, पण कोर्समध्ये तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ बघायला मिळतील आणि ज्या व्हिडिओ तुम्हाला कोर्समध्ये पाहायला मिळतील त्या यूट्यूबवरती आपण अपलोड केलेल्या नाही आहेत, त्या फक्त स्पेशल त्या कोर्समध्ये आहेत. तर त्याच्यात काय, प्रत्येक प्रकरणावर गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओ आहेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या प्रकरणाशी रिलेटेड महत्त्वाच्या संकल्पना आणि त्या प्रकरणावर आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेले जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत त्या सगळ्यांवरती चर्चा त्या कोर्समध्ये झालेली आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाच्या PDF सुद्धा त्या कोर्समध्ये तुमच्यासाठी आहेत. तर तो कोर्स तुम्ही आत्ताच परचेस करा लवकरात लवकर आणि चांगला अभ्यास करा आणि चांगले मार्क मिळवा. तर तो कोर्स कसा परचेस करायचा आपल्या मोबाईलवर जाऊन आता बघूयात की कोर्स कसा परचेस करायचा. त्यासाठी जाऊयात आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती.
हा तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊया. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक OTP येईल, तो OTP आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. OTP आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर OTP टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा 2024 499 रुपयाचा कोर्स आहे. 26 जानेवारीच्या दिवशी जर तो तुम्ही बाय करत असाल तर तुम्हाला तो 399मध्येच मिळेल.
तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. यात हे जे 3 डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला UPI ID विचारतील. तर तो गुगल पेचा तुमचा UPI ID किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो UPI ID आहे किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा UPI ID, आता माझा गुगल पेचा UPI ID कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, UPI ID आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला UPI ID असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो UPI ID या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा, गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे, या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग 1 दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग 2 वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग 1 वर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग 1 मध्ये 2 चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर 2 चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 1 पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग 1 आहे ना, त्यानंतर गणित भाग 2 आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग 1 मध्ये तर इथं खाली काही PDF सुद्धा आहेत, काही PDF notes बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा PDF available केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनिट आपण थोडंसं बॅकला येऊयात. याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा, इथं 3 लाईन आहेत ना, 3 लाईन इथं, त्यावरती 3 डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके
इयत्ता दहावी गणित भाग 1 वरती रिव्हिजन चालू आहे मित्रांनो.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन.
बोर्ड परीक्षा 2022 ची.
ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो, आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता हा. ओके मित्रांनो, धन्यवाद.